नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मुलांच्या आवडीचं स्नॅक्स बघणार आहोत. मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त रेसिपी आहे, सुरू करूया. त्यासाठी इथं मी एक कप बारीक रवा घेतलाय. त्याच्यामध्ये आता आपण चार चमचे तेल गरम करून घालायचं. तेल छान असं कडकडीत गरम करायचं, त्याच्यामुळे आपले समोसे कुरकुरीत होतील. आता एका उलथन्याने तेल छान मिक्स करून घ्यायचं. मस्त रव्याला मिक्स करून घ्यायचं. सर्व सर्व बाजूनी लागलं पाहिजे तेल व्यवस्थित. लगेचच पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित अगोदर पीठ छान मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत आता मी इथं छोट्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. हे आपण ना थोडंसं कोमट पाण्यानेच मळून घ्यायचं. अगोदर सर्व मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान तेल लागले आता आपल्या रव्याला. आता कोमट पाणी घालून थोडं थोडं पाणी घालत पीठ व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करत घट्ट गोळा बनवून घ्यायचं त्याचा. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त गोळा बनवून घ्यायचा. त्याला आता आपण झाकण ठेवून एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं पीठ व्यवस्थित मळून झाल्यावरती. छान झालंय आपलं पीठ. त्याला आता आपण झाकून ठेवूया अर्धा तासासाठी. पीठ छान झालंय आपलं, भिजलंय व्यवस्थित. आता याची आपण ना आता चपाती लाटून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, गोल पण कट करू शकता, सर्कल, चौकोनी, पाहिजे तो आकार तुम्ही कट करू शकता. इथं मी ट्रायंगल शेप कट केला होता, त्रिकोण समोसाच्या आकाराचे. या पद्धतीने केले तर सोपे पडतात, एकसारखे होतात त्रिकोण. सर्व आता आपण अशा प्रकारे त्रिकोण कट करून घेऊया चपाती लाटून.
सोपी पद्धत आहे ही. तर तेल गरम करायला ठेवलं होतं मी. तेल छान मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं व्यवस्थित. जास्त गरम नाही करायचं, मध्यम गॅसवरतीच तेल गरम करून घ्यायचं, तरच समोसे कुरकुरीत होतील. जास्त तेल गरम केलं ना तर सॉफ्ट होतात समोसे, त्याच्यामुळं मध्यम गॅसच ठेवायचा आणि छान व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा किती छान आणि टम्म फुललेत आपले समोसे. तोपर्यंत आपण त्याच्यासाठी एक मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी सैंधव मीठ घेतले, थोडंसं लाल तिखट घ्यायचं, थोडासा चाट मसाला घालायचा, मिक्स करून घ्यायचं सगळं. ह्याच्यामुळे आपल्या समोस्यांना मस्त अशी चटपटीत चव येईल, त्याच्यामुळे मुलांनाही खूप आवडतात समोसे. तर इथं आपले आता सर्व समोसे तळून झालेत, मस्त कुरकुरीत झाले होते. ह्याच्यावरती आता आपण चाट मसाला घालून घेऊया. तर तयार झालेत आपले समोसे, मस्त दिसत आहेत, मुलांना नक्की आवडतील. नक्की बनवून बघा रेसिपी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.